काहीतरी चटपट असं खाऊ वाटत असेल तर माझ्या पद्धतीने हे व्हेज कटलेट एकदा नक्कीच करून पहा. एकदा केले की पुन्हा पुन्हा खातील एवढे टेस्टी असे हे कटलेट तयार होतात. दिसायला जेवढे टेम्पटिंग दिसत आहे तेवढेच खायलाही टेम्पटिंग असे हे कटलेट आपले तयार होतात. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे आपले कटलेट तयार होतात. तर चला लगेच पाहूया हे कटलेट कसे केलेले आहे. तर इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. बटाटे पूर्ण थंड करून त्याचे आपण साल काढून घ्यायचे आहे आणि हा बटाटा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. तर आता मी हा बटाटा ना हातानेच कुस्करून घेणार आहे. तुम्ही ना चाळणीवर जर किसून घेतला तरी चालेल किंवा बटाटो मॅशरने मॅश केला तरी चालेल. तर अशा तऱ्हेने आधी आपण सगळे बटाटे इथं मॅश करून घ्यायचे आहे. फक्त बटाटा आपल्याला इथं ओव्हर कुक करून घ्यायचा नाही, याची काळजी घ्यायची आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत किंवा तुमच्या कुकरला किती बटाटा शिजायला शिट्ट्या लागतात तेवढ्या तुम्ही इथं करून घ्या. त्याचबरोबर मी वटाणा आणि फरसबीना थोड्याशा पाण्यामध्ये मीठ घालून उकळून घेतलेले आहे, म्हणजे थोडेसे आपण त्याला ना शिजवून घेतलेलं आहे. तर तेही आपण ह्याच्यामध्ये मॅश करून घ्यायचं आहे. तर इथं वाटाणा आणि फरसबी आपली मॅश झालेली आहे. आता आपण पुढचे जिन्नस ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आपण हे व्हेज कटलेट करत आहे त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला ज्या भाज्या इथं आवडेल ना तुम्ही त्या भाज्या ह्याच्यामध्ये घालून घ्या. त्याचबरोबर मी इथं एक गाजर किसलेला आहे, तर ते गाजरही आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर 1 ते 2 शिमला मिरची एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे, त्यातल्या बिया आपण इथं काढून घेतलेल्या आहेत. 3-4 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक ठेचून त्याला बारीक कट केलेला आहे. त्याचबरोबर 2 हिरवी मिरची इथं घातलेली आहे. मुलांसाठी करत असाल तर हिरवी मिरची इथं स्किप करा. अर्धा चमचा मी इथं जिरे घातलेले आहे. मुठभर कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, तीही घालून घेऊया. कलरसाठी आपण काश्मीरी लाल तिखट घालत आहोत साधारण 1 ते 1.5 चमचा आणि चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर आता इथे 4 बटाट्यांसाठी आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. तुम्हाला जर इथं कॉर्नफ्लॉवर वापरायचा नसेल तर ब्रेड क्रम्स वापरू शकता किंवा तांदळाचं पीठही तुम्ही इथं वापरू शकता. तर 4 बटाट्यासाठी अर्धा कप आपल्याला कॉर्नफ्लॉवर इथं इनफ होतो. आता आपल्याला आहे ना हे चांगलं मळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला आहे ना हा डो मस्त असा मळून घ्यायचा आहे. एखादा चमचा जर जास्त कॉर्नफ्लॉवर इथं लागलं तर तुम्ही वापरू शकता, पण अर्धा कप हे इनफ होऊन जातं. तर आता मस्त असा आपण ह्याचा डो मळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम अचूक प्रमाण तुम्हाला इथं मी सांगितलेलं आहे. तर आता थोडंसं तेल घालून आपण पुन्हा एकदा डो चांगला मळून घ्यायचा आहे. साधारण मी अर्धा चमचा इथं तेल घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा हा डो तेलामध्ये चांगला मळून घेऊया. तर आपल्याला आता हे पीठ इथं असं ठेवायचं नाही, लगेचच आपण ह्याचे कटलेट करून घेऊया, कारण बटाटा असल्यामुळं पाणी सुटण्याचे चान्स असतात. तर आता तुम्हाला कटलेटला कुठला आकार द्यायचा आहे त्या आकार इथं तुम्ही देऊन घेऊ शकता. हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोल आकारही इथं देऊ शकता किंवा मार्केटमध्ये जसा मिळतो सिलेंडर आकारमध्ये सेम त्या आकारातही तुम्ही इथं हे कटलेट करून घेऊ शकता. तर मी हे सिलेंडर आकारामध्येच असे कटलेट सगळे करून घेणार आहे. तेलाचा हात घ्यायचा आहे आणि आपण हे कटलेट इथं करून घेऊया. तर अशा तऱ्हेने मी आता सगळे कटलेट आता इथं करून घेणार आहे एक एक करून.
तर आपले कटलेट इथे सगळे तयार झालेले आहे. दिसायला आत्ताच किती छान असे दिसत आहे. तर आपल्याला एक स्लरी करून घ्यायची आहे. त्यासाठी 1 ते 1.5 चमचा मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. थोडंसं पण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण ना ह्याची स्लरी करून घ्यायची आहे. स्लरी आपल्याला इथं जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको आहे. मध्यम स्वरूपाची आपण ही स्लरी इथं करून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे गुटळ्या लगेच होतात, त्यामुळे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता 2 मिनिटातच आपली स्लरी इथं तयार झालेली आहे. तर एवढ्या स्वरूपाची आपल्याला ही स्लरी इथं करून घ्यायची आहे. आता आपण जे कटलेट तयार करून घेतलेले आहे ना, त्यातलं कटलेट एक घ्यायचं आहे आणि स्लरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साईडला मी शेवया घेतलेल्या आहेत. आपण ज्या खिरीसाठी शेवया वापरतो ना, शेवया आपण इथं घेतलेल्या आहे. ह्याला भाजायची वगैरे आवश्यकता नाही, कारण का ह्या आधीच भाजलेल्या असतात. आता जो स्लरीमध्ये आपण ना कटलेट ना डीप करून घेतले ना, ते शेवयामध्ये घालायचं आहे. वरून अशी शेवया सोडून घ्यायच्या आहेत. ओलसर असल्यामुळे ना शेवया त्याला चिटकून बसतात. तर अशा तऱ्हेने आपल्याला सगळ्या शेवया कोट करून घ्यायच्या आहे कटलेटला. तर आणखी एक इथं करून दाखवते सेम पद्धतीने. आपण जे कटलेट तयार केलेलं आहे ते स्लरीमध्ये घालून पूर्ण त्यातलं नितळून घ्यायचं आहे आणि ना जी शेवया आहेत ना ते वरतून अशा घालून घ्यायच्या आहेत. ओलसर असल्यामुळे ते पटकन अशा चिटकतात. तर अशा तऱ्हेने मी आता सगळे कटलेट इथं आधी तयार करून घेणार आहे. तुम्ही फ्रीझरमध्ये ना स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. जेव्हा हवं आहे तेव्हा तळून मुलांना तुम्ही देऊ शकता. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ना हे फक्त ठेवायचं आहे, 8 दिवस आरामशीर टिकतं. तर अशा तऱ्हेने मी सगळ्यांना आता इथं कोट करून घेतले आहे शेवयामध्ये आपण कटलेट. आता लगेच आपण ना ह्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तर साईडला मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं ना की आपण एक एक करून ह्याच्यामध्ये कटलेट सोडून घ्यायचे आहे. तुमच्या कढईमध्ये एका टाइम किती कटलेट बसतात त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये कटलेट सोडून घ्यायचे आहेत. आणि कटलेट घातले की लगेच आपल्याला इथं पलटायची घाई करायची नाही. 2 मिनटं कटलेट एका साईडने होऊन द्यायचे आहेत आणि मगच आपण दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचे आहेत. तर अशा तऱ्हेने 5 मिनटं झालेली आहेत बघा आणि मी कटलेट दुसऱ्या साईडने पलटून घेतलेले आहे. तर मस्त खालच्या साईडने क्रंची असे आपले हे कटलेट तळून झालेले आहेत. आता दोन्ही साईडने आपले कटलेट मस्त असे लो टू मीडियम गॅसवर तळून झालेले आहेत. तेल नितळून आपण काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते किती मस्त असे आपले हे कटलेट इथं दिसत आहे. कलरही खूप छान असा आलेला आहे. काढून घ्यायचे आहे आणि राहिलेले सगळे कटलेट मी अशा पद्धतीने लो टू मीडियम गॅसवर तळून घेणार आहे. तर सगळे कटलेट इथं माझे तयार झालेले आहे. तुम्हाला दाखवते, अजिबात तेल ह्या कटलेटला राहत नाही. एकदम मस्त असे कटलेट हे तयार होतात. दिसायला तितकेच टेस्टी दिसत आहे, तितकेच खायलाही टेस्टी लागतात. एक कटलेट मी इथे तुम्हाला तोडून दाखवते, पाहू शकता. वरून जेवढे कुरकुरीत आहे तेवढेच आतून सॉफ्ट असे हे कटलेट आपले तयार होतात. भाज्या टाकल्यामुळे आणखीन पौष्टिक असे हे कटलेट आपले मार्केटसारखे तयार होतात. मार्केटपेक्षाही भारी असे म्हणायला काहीच हरकत नाही. इतके मस्त असे हे कटलेट आपले ना तयार होतात व्हेज कटलेट. तर नक्कीच तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये किंवा नाश्त्याला सुद्धा हे असे व्हेज कटलेट ना एकदा करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हे व्हेज कटलेट घरच्या घरी कसे करायचे हे सांगितलेले आहेत. त्याच्या आधी आपल्या चॅनलवर मी कटलेटच्या बऱ्याचशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करा.
आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.